नमस्कार. गावचो भोंगो सोंग्याचो झिलगो, लय आरडा म्हणाण खुंटीवर टांगलो. मंडळी, लहानपणी माझी आई मला एक गोष्ट सांगायची. ती गोष्ट अशी होती की सोंग्या नावाच्या एका व्यक्तीला एक मुलगा होता. लहान होता तो, पण रोज सकाळी उठल्याबरोबर त्याचं रडणं सुरू व्हायचं आणि हे रडणं खोटं खोटंच असायचं, पण तो इतक्या जोरात रडायचा की सरते शेवटी त्या सोंग्याला त्या आपल्या मुलाला बांधून ठेवावं लागायचं. आणि इतकंच नाही तर बांधून ठेवलेला त्याचा मुलगा म्हणजे झिलगो याला तो थेट खुंटीवर टांगून ठेवायचा. त्यानंतर त्या मुलाचं रडणं कमी व्हायचं. आता त्यावरून ही मालवणी म्हण म्हणा किंवा हे प्रचलित झालेलं आहे. गावचो भोंगो सोंग्याचो झिलगो, लय आरडा म्हणान खुंटीवर टांगलो. आता ही क्लिप बघा मित्रांनो, तर ही क्लिप बघितल्यावर तुम्हाला या मालवणी म्हणीची प्रचिती नाही आली तर मी काही हरतो. बघा ही क्लिप.
Wait a minute.
<laughs> No, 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 no.
बघितली मित्रांनो, मजेशीर आहे की नाही? जे कधी कधी मला आश्चर्य वाटतं की मालवणी म्हणी या किती दूरचा विचार करून रचल्या गेलेल्या आहेत. आता ही जी क्लिप आहे ती म्हणजे इंडी आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार रेड्डी हे काल मातोश्रीवर आले होते. udhavthakarey यांना भेटायला आले होते आणि त्यांची भेट झाली. त्यानंतर पत्रकारांना सामोरं जाताना एका बाजूला udhavthakarey बसलेले आहेत, त्यांच्या बाजूला रेड्डी बसलेले आहेत, त्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत adityathakarey आहेत आणि या बाजूला जितेंद्र आव्हाड पण आहेत. आता एवढे सगळे मान्यवर बसलेले आहेत, पण त्या मान्यवरांमध्ये <laughs> sanjayraut यांना जागा नाहीये, जागा नाहीये मित्रांनो. आणि त्यामुळे sanjayraut त्या फोटो फ्रेम मध्ये येण्यासाठी धडपडतायत. पहिल्यांदा ते adityathakarey यांना उठवायला गेले, आदित्य ठाकरेंनी नाही म्हणून सांगितलं. जितेंद्र आव्हाड स्वतःहून उठून जागा देत होते, त्यांनाही थोपवण्यात आलं. आणि शेवटी सरते शेवटी sanjayraut यांना ते खुर्चीचा जो हात ठेवण्याची जागा असते तिथे बसवण्यात आलं, म्हणजे जवळजवळ खुंटीला टांगण्यात आलं. आता असं हे sanjayraut यांना खुंटीला टांगणं हे ती मालवणी म्हण जी मी आता तुम्हाला सुरुवातीला सांगितली त्याची प्रचिती देत नाहीये का? sanjayraut हे उबाठा सेनेचे मुख्य प्रवक्ते आहेत आणि त्यांचा असा कायम दावा असतो की आपल्यामुळेच उबाठा सेना ही चाललेली आहे. खुद्द sanjayraut यांनी सांगितलेलं आहे की मी सकाळी जे बोलतो त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना कार्यक्रम मिळतो आणि म्हणून मला हे बोलावं लागतं. जे एक वेळ adityathakarey, udhavthakarey शांत बसतील, पण sanjayraut काही शांत बसत नाहीत, ते सातत्याने बोलत असतात आणि त्यामुळे अनेक जण sanjayraut यांना सकाळचा भोंगा असं म्हणतात. हे sanjayraut यांना आपलं महत्व उबाठा सेनेमध्ये काय आहे हे दाखवण्याची कुमकुमी सातत्याने असते आणि त्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. आता रेड्डी ज्या वेळेस udhavthakarey यांना भेटायला आले त्यावेळेस sanjayraut यांची धडपड ही तीच होती की तिथे आपण असलं पाहिजे. अर्थात sanjayraut तिथे होते नाही असं नाही, पण ज्या वेळेस मीडियाला सामोरं जाण्याची परिस्थिती आली त्यावेळेस sanjayraut हे नो मोर झाले आणि सरते शेवटी खुंटीला टांगले गेले. आज सोनग्याच्या मुलासारखी sanjayraut यांची अवस्था झालेली आहे का, की ज्या वेळेस आवश्यकता आहे त्यावेळेस भोंगा वाजू द्यायचा आणि गरज संपली की sanjayraut यांना खुंटीवर टांगून ठेवायचं, हे त्यातून दिसतंय का? तर निश्चित दिसतंय. आणि त्यामुळे खुद्द sanjayrautही सध्या कोड्यात सापडले असणार, कारण त्यांची ती जी धडपड होती ही धडपड आपणही फोटो फ्रेम मध्ये यावं ही धडपड होती आणि त्यासाठी ते adityathakarey यांना उठवायला गेले. अगदी आव्हाडही त्यांना बसण्याची जागा देत होते, पण दोघांनाही थोपवण्यात आलं आणि सरते शेवटी खुर्चीच्या कडेवर sanjayraut यांना बसवण्यात आलं. आता हे जर sanjayraut यांच्याबद्दल जे सातत्याने सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही बोलत असतात, उबाठा सेनेसाठी सर्वस्व अर्पण्यासाठी तयार असतात, त्या sanjayraut यांची आज ही गत उबाठा सेनेत असेल तर बाकीच्यांचं काय म्हणाय. अर्थात sanjayraut यांना त्या पंक्तीत स्थान द्यायचं होतं किंवा द्यायचं असतं तर कोणीतरी एक खुर्ची आणून तिथे ठेवू शकलं असतं, पण तसं केलं गेलं नाही. आणि सरते शेवटी sanjayraut यांना त्या खुर्चीच्या कडेवर बसवलं, म्हणजेच सोनग्याने आपल्या झिलाक खुंटीवर टांगला, नाही का मंडळी? तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.